ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मारेकऱ्याने सुपारी देणाऱ्या बिल्डरचीच हत्या केल्याची भयंकर बाब नवी मुंबईच्या नेरूळ भागात घडली आहे. सुपारी देणारा बिल्डर आणि त्याने ज्या बिल्डरची सुपारी दिली होती तो बिल्डर हे 21 ऑगस्टपासून बेपत्ता झाले होते. आता या दोघांच्या हत्येप्रकरणी 5 जणांना अटक करण्यात आली आहे. यात उल्हासनगरमधील 2 कुख्यात आरोपींचा देखील समावेश आहे. मारेकऱ्यांना हत्येच्या सुपारीचे पैसे देण्यात अपयश आल्यामुळे त्यांनी सुपारी देणाऱ्याचीच हत्या केली आहे. पोलीस म्हणाले, सुमित जैन आणि आमिर खानजादा अशी मृत बिल्डरची नावं आहेत. हे दोघेही नेरूळ येथून 21 ऑगस्ट रोजी बेपत्ता झाले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी खालापूर येथील मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील आमिर खानजादा यांचा मृतदेह एका गाडीत आढळला. त्यानंतर पुढल्या दिवशी पेन खोपोली महामार्गावरील कर्नाळा पक्षी अभयारण्यालगत सुमित जैन यांचाही मृतदेह आढळून आला. त्यांच्या एका गुडघ्यावर गोळी घातल्याची जखम आणि दुसऱ्या पायावर वार केल्याची खूण होती. या घटनेनंतर पोलिसांनी वेगवेगळ्या भागातील 8 विशेष पथकांचा तपासात समावेश केला. त्यामुळे 23 ऑगस्ट रोजी पोलिसांच्या पथकांनी जैन यांचा मृतदेह ताब्यात घेतला. यानंतर पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. विठ्ठल बबन नाकाडे, जयसिंग उर्फ राजा मधु मुदलियार, आनंद उर्फ आंद्रे राजन कुच, वीरेंद्र उर्फ गोऱ्या भरत कदम आणि अंकुश उर्फ अंक्या प्रकाश सीतापुरे अशी अटक करण्यात आलेल्या 5 जणांची नावं आहेत. यातील 2 आरोपी अंकुश सीतापुरे आणि राजा मुदलियार हे उल्हासनगरमधील आहेत. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता खोट्या व्यवहारांबाबत खानजादाला कळताच त्यानं जैन यांच्याकडे जमिनीच्या सौद्यात हिस्सा मागितला. त्यानंतर जैन यांनी त्याला संपवण्याचा निर्णय घेतला. जैननं त्याचा साथीदार नाकाडे याला 50 लाखांची सुपारी दिली होती. खरं तर आखण्यात आलेला कट खानजादाला मारहाण करून त्याचं अपहरण करण्याबाबत होता, परंतु चुकून गोळी खानजादाच्या पायाला लागली. त्यानंतर सुपारीखोरानं खानजादाची हत्या केली. त्यानंतर सुपारीखोरानं 50 लाखांची मागणी केली. त्यानंतर सुपारीखोर आरोपींना काहीतरी गडबड असल्याचा संशय आला आणि त्यांनी जैनच्या पायावर चाकूने वार केला. यानंतर त्याने अपहरणाचा प्रयत्न खोटा ठरवण्यासाठी स्वतःवर गोळी झाडली. यानंतर अतिरक्तस्राव झाल्यानं जैनचा मृत्यू झाला. यानंतर आरोपींनी त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली. पोलिसांना जैनचा मृतदेह पेन खोपोली रोडवर रस्त्याच्या कडेला पडलेला सापडला, तर खानजादाचा मृतदेह कर्नाळाजवळ सापडला. पाचही आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. सर्व आरोपी हिस्ट्रीशीटर असून त्यांच्या विरोधात हत्या आणि फसवणुकीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.